नमस्कार, चला तर मग आज आपण पूर्ण गहू भिजत घालण्यापासून ते चीक घेण्यापर्यंत आणि कुरडई घालण्यापर्यंत पूर्ण डिटेल रेसिपी पाहणार आहोत. ते फक्त झटपट आणि पटकन होणारी दुप्पट होणारी कुरडईची रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला पण नक्की समजेल. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूप साधी सोपी पद्धत आहे. तर आज आपण दोन किलोची कुरडई करणार आहोत. तर त्यासाठी एका टोपल्यामध्ये दोन किलो गहू घेतलेले आहेत. आता हे गहू अगोदर आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढायचे. हे चाळून आणि निसून घेतलेले गहू आहेत, त्यामुळे याला एवढं काही धुवायची पण म्हणजे इतकं काही असं निवडून हे करायची गरज नाही हो. तर गहू भिजत घालण्या अगोदर चाळून आणि थोडेसे निवडून घ्यायचे, जेणेकरून त्यामध्ये खडे आणि किंवा काही कुसळ शिल्लक असेल तर ते निघून जातं. तर पाण्यात थोडेसे कुसळ आले होते, त्यामुळे बाजूला काढून घेतलेत आणि तीन पाण्याने गहू स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे सगळे गहू एका डब्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि यामध्ये दुप्पट पाणी टाकायचं आहे. तर साधारणतः अर्ध्या डब्याच्या वरती हे पाणी टाकून घेतले. एकदा सगळे गहू मिक्स करून घेऊया. याला टोपण लावून आपण साधारणतः चार दिवस असेच ठेवून घ्यायचं आणि चार दिवसानंतर आपल्याला हे रोज रोज एक एक दिवसांनी याचं पाणी बदलायचं आहे, जेणेकरून गव्हाचा वास येणार नाही. चौथ्या दिवशी आता या डब्याचं टोपण उघडून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता याचा कसा वरती असा फेस आलेला आहे आणि आपले गहू परफेक्ट भिजलेले आहेत. आता एका टोपल्यात चाळणी घेतली, त्यावर मीठ टाकून घेतलेले आहे आणि हे जे डब्यातलं पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे, चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. मीठ यामुळे टाकलं आहे जेणेकरून गव्हामध्ये चीक राहतो, तो चीक भांड्याला चिटकू नये म्हणून मीठ आवर्जून टाकायचं आहे. आणि पहा एकदम पाणी वितळून घ्यायचं आहे या गव्हामधलं. आता लगेच आपण यामधील पाणी वितळून घेतल्यानंतर लगेच हे गहू वाटून घेणार आहोत. तर वाटण्यासाठी इथे मशीन आहे, जुन्या पद्धतीची मशीन आहे. आता बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या आणि नवनवीन पद्धतीच्या मशीनी बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर काय केलं, अगोदर पातेल्यामध्ये पाणी होतं त्यामध्ये पण मीठ टाकून घेतले आणि ताटामध्ये पण मीठ टाकून घेतले. आता थोडे थोडे गहू टाकून आपण याला छान पद्धतीने हे वाटून घेणार आहोत. तर इथे मध्ये मध्ये आमचं पिल्लू पण मध्ये मध्ये करत आहे आणि तो पण म्हणत आहे की मला पण हे करू द्या. आणि लगेच थोडे थोडे गहू टाकून आपण हे सगळे गहू यामधून बाजूला काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता काही मिनिटातच इथे हा गव्हाचा चीक बनवून तयार होतो. झटपट होणारी रेसिपी आहे, त्याचबरोबर चीक घेताना जास्त वेळ पण लागत नाही, साधारणतः फक्त दहा मिनिटेच लागतात. आणि ते तुम्ही पाहू शकता असा चीक यामधून बाहेर निघत आहे आणि गहू पण व्यवस्थितपणे बारीक होत आहेत. तर या इथे सगळा हा चीक बाजूला झालेला आहे. आता ही मशीन आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि हा जो चीक आहे तो आपल्याला साधारणतः चार ते पाच पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा. आणि आता हा चीक धुता वेळेस बरेचदा चिकाचा वास येतो. आता आमचं पिल्लू तर एवढ्या एका रूममध्ये जाऊन बसलं होतं ना, चीक धुईपर्यंत तो बाहेरच निघाला नाही, कारण त्याला खूप वास येत होता. आणि हो, बरेचदा चिकाचा खूप वास येतो, बऱ्याच जणांना हा चिकाचा वास आवडत नाही. आता यातील खरं सांगायचं झालं तर मला पण आवडत नाही, पण आता काय करावं, व्हिडिओ काढायचा होता ना, म्हणून काही ना काहीतरी थोडासा खडाटोप करावाच लागतो. आता हे पहा इथं सगळा चीक धुवून घेतलेला आहे आणि डब्यामध्ये हा जो चीक आहे तो चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. अगोदर ताटामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे, तुम्ही पाहिलंच असेल, कारण तो चीक ताटाला चिटकू नये म्हणून. आणि हा जो चीक आहे तो आता परत आपल्याला आणखी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर जसं जसा निघेल तसं तसं आपल्याला या चाळणीतून गाळून घ्यायचा आहे आणि जो शिल्लक राहिलेला चीक आहे तो परत धुवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता धुवून किती वेळेस घेतला तरी त्यातून हे पांढरं पाणी निघतच आहे.
पण जितकं आपण धुवू ना तितकी आपली कुरडई एकदम अशी पांढरी शुभ्र होते. जर जास्त नाही धुतलं तर ती कुरडई लाल होते, त्यामुळे चीक व्यवस्थितपणे धुवून घ्यायचा आहे. तरी पहा इथं हा सगळा चीक बाजूला निघलेला आहे.
नको बाई येऊ तू.
आणि हा जो भुसा आहे याचीसुद्धा भाजी खूप छान होते.
इकडं वास येतोय,
जर तुम्हाला याची पण रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, मी याची पण रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल.
इकडं वास येतोय. मी येईल आता हात धुवून तिकडं.
तर दुसऱ्या दिवशी पहा इथे हा चीक मी डब्यातून याचं वरचं जे टोपण असतं ते बाजूला काढलेले आणि एका गंजामध्ये आता यावरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पाणी साधारणतः इथे जास्त पण निघत नाही, थोडंसंच पाणी निघतं. तर तुम्ही पहा इथे अर्धा गंज इथे पाणी निघलेलं आहे. आणि या चिकाच्या आता आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशा निबर गाठी यामध्ये झालेल्या आहेत. हाताच्या साहाय्याने या गाठी फोडून घ्यायच्या, तरी त्या त्या सगळ्या गाठी फोडून घेत आहेत. खूप निबर गाठी झाल्यात, त्यामुळे फोडायला थोडासा वेळच लागतो. जरी अशा गाठी तुम्हाला हाताने फुटत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने पण फोडू शकता. तरी ते हाताने लगेच फुटतात, तर जास्त वेळ पण लागत नाही. आता चूल पेटवलेली, यावर माती लावून ठेवलेलं पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून पातेलं काळं पण होणार नाही. आणि यात मी दोन पळ्या तेल टाकून घेतलेले. तेल टाकलं की लगेच हे सगळ्या पातेल्याला तेल व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता एक गंज पाणी टाकायचं, म्हणजे जितका चीक आहे ना ति तेवढंच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे, ना कमी ना जास्त, एकदम परफेक्ट माप असेल तर कुरडईचा चीक एकदम परफेक्टच होतो. तर एक गंज पाणी, एक गंज चीक आणि पाण्याला छान अशी उकळी येऊन घ्यायची. खळखळ उकळी आली ना तरच आपल्याला हा चीक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तरी ते आता चीक मी टाकत आहे, आत्या हटत आहेत आणि आमच्या शेजारच्या काकूंनी तर पातेलं धरलेले आहे. पातेल्याला जितकं व्यवस्थित धरू तितकंच आपल्याला हा चीक व्यवस्थितपणे हटता येतो. तरी पहा सगळा चीक यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला असाच मस्तपैकी थोड्या वेळ हा चीक हटून घ्यायचा आहे. तर काही मिनिटातच हा चीक एकदम घट्टसर व्हायला चालू होतं. तर तुम्ही पाहू शकता एकदम असा पांढरा शुभ्र आणि खूप असा मस्त असा चकाकी आलेला चीक इथे बनवून तयार होतो. आणि जसं जसं हटत जाऊ तस तसा तो घट्ट होत जातो. तर कमी जाळ आपल्याला हा हटून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ पातेला खाली उतरून घेतलं आहे आणि खाली उतरून घेऊनच हे अगोदर आत्या हटून घेत आहेत. तर पहा किती मस्त आणि किती स्मूदी हा चीक बनवून तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा चीक तयार झाला तर आपली कुरडईसुद्धा एकदम परफेक्ट येते. तर आता परत पातेला यावर ठेवून घ्यायचं आहे आणि परत आणखीन दोन ते तीन वेळेस आपल्याला याला हटून घ्यायचं आहे. तरी त्या चीक जास्त हटायला वेळ पण लागला नाही आणि त्याचबरोबर जास्त जड पण गेला नाही, कारण आजचा चीक खरंच खूप मस्त झाला होता. आणि यावर आता ताट झाकून पाच मिनिट असंच ठेवून देऊया. तोवर इथे ना एक सुऱ्या घेतलेला, याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावलं की लगेच हे ताट उघडून आपल्याला हा जो चीक आहे तो सुऱ्यामध्ये घालून घेऊया. असा मस्तपैकी घट्टसर हा चीक तयार झालेला आहे. एकदा सगळीकडून हलवून घ्यायचं आहे जेणेकरून खालचा वरचा सगळा चीक एकजीव होतो. तर आता लगेच या सुऱ्यामध्ये घालून घेऊन आपण याच्या कुरड्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहिलंच असेल किती मस्त हा चीक बनवून तयार झाला आहे, ना घट्ट ना पातळ, एकदम मध्यम जसा कुरडईसाठी असतो ना सेम तसाच. तर आता एक एक करून इथं सर्व कुरड्या घालून घ्यायच्यात आणि कुरडईसुद्धा खूप छान आणि व्यवस्थित पडत आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर मी पण एखादी थोडीशी कुरडई घालून बघते आणि साईडला आता तुम्हाला काही पापड्या दिसत असतील तर हा उद्योग आहे माझा, म्हटलं चला याच्या काहीतरी दोन तीन पापड्या बनवून बघावं येतात का नाही, तर जमल्या पण बरं का. तर इथे सगळ्या कुरडया बनवून तयार झालेल्या तुम्ही पाहू शकता. आता ह्या दोन दिवस आपल्याला कडकडत्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्यात.
आणि लगेच इथे दोन दिवस कडकडत्या उन्हामध्ये मी या कुरड्या वाळून घेतल्या. तर पहा किती मस्त अशा कडकडीत या कुरड्या वाळल्या गेलेल्या आहेत. आता ही कुरडई तुम्हाला मी एक तळून पण दाखवते, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की कशी प्रकारे फुलते, त्याचबरोबर कशी पण झाली. तर तुम्ही पहा गरम तेलामध्ये कुरडई टाकताच एकदम दुप्पट तिप्पट फुलते आणि एकदम मस्त अशी पांढरी शुभ्र अशी कुरडई बनवून तयार झाली. तुम्हाला अजून कोणकोणत्या उन्हाळी वाळवणातील रेसिपी पाहायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.